चिंचघर ते बुधावली सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे आमदार शांताराम मोरे यांच्या हस्ते उद्घाटन. अनेक वर्षांपासून नादुरुस्त असलेल्या चिंचघर ते बुधावली या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रीट काम अखेर सुरू झाले आहे. आज या रस्त्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आमदार शांताराम मोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. सुमारे नऊ कोटी रुपयांच्या निधीच्या या कामाला वर्षभरापूर्वी निविदा निघाल्यानंतर अखेर प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांची दुरुस्ती न होता पूर्वीचा निधी नेमका कुठे खर्च झाला, हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे. रस्त्यालगतच्या गावकऱ्यांना मात्र नवीन कॉन्क्रीट रस्ता मिळणार असल्याने मोठा दिलासा मिळाला आहे. बुधावली आणि डोंगसते परिसरात क्रेशर यंत्रे असल्याने दररोज अवजड वाहनांची वर्दळ सुरू असते. त्यामुळे रस्ता सतत खराब होत होता आणि अपघातही घडत होते. आता मिळालेल्या निधीमुळे टिकाऊ व दर्जेदार रस्ता तयार होईल, अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
ज्यांना वाटत असेल की बाबा रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होतं आहे, तिथं त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं पण पाहिजे की बाबा या इथे.
ठेकेदार ज्ञानेश्वर पष्टे यांनी रस्ता दर्जेदार व नियमानुसार होईल, अशी हमी दिली. भूमिपूजन प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख निलेश पाटील, भिवंडी विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील, शिवसेना प्रवक्ता मनीषजी पाटील, उपतालुका प्रमुख संतोष गोळे, विनोद पाटील, भावेश पष्टे, ठेकेदार ज्ञानेश्वर पष्टे, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन पवन वर्मा सोबत लोकार्पण न्यूज मराठीसाठी किरण दुपारे.
चिंचघर ते अ, बुधावली अ, अतिशय महत्त्वाचा हा रस्ता.
बुधावली.
कित्येक वर्ष या रस्त्यावर आपण आम्ही स्व स्वतः या ठिकाणी येतो आणि अतिशय वाईट परिस्थिती असलेला हा रस्ता आपण अ, मागच्या वर्षी याच्यावर नऊ कोटी रुपये पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून मंजूर केले आणि त्याचा आज भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे. अ, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमचे तालुका प्रमुख निलेशजी, सचिनजी, संतोषजी, अ, स सर, अ, सरपंच, सर्वच पदाधिकारी, अ, म्हणजे हा रस्ता होणं खूप गरजेचं होतं.
मनीष मनीष.
ह्या पावसामध्ये ह्या रस्त्याची अ, खरोखर खूप वाईट परिस्थिती झाली. हेवी लोडिंगच्या गाड्या या रस्त्यावर चालत असतात आणि त्याच्यामुळं ह्या भागामध्ये राहणारे जेवढे गावकरी आहेत त्यांची मागणी होती की हा आमचा रस्ता अ, चांगला अ, आणि कॉन्क्रीटकरण होणं खूप गरजेचं आहे. त्याच याच्यातून आपण हा रस्ता जो आहे अ, चिंचघर बुधावली हा रस्ता आपण मंजूर केला आणि आता त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे.
तिथे डोंगरचा पेट्रोल.
कॉन्ट्रॅक्टर आहे आपलं सची अ, जो ज्ञानेश्वर पष्टे, अ, खूप चांगला कॉन्ट्रॅक्टर आहे.
हो, मग चालू करा ना.
आमच्याकडे त्यांनी कामं केलेले आहेत. अ, एम एम आर डीच्या माध्यमातून असतील, पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून असतील, रस्त्याची क्वालिटी चांगल्यापैकी आहे आणि त्याला इथं ज्या काही अडचणी येतील त्या आपण सर्व ग्रामस्थांनी मिळून करावं, कारण हा जो रस्ता आहे सर्वांच्या वापरात येणारा रस्ता आहे आणि अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं आता आमच्याकडे रस्त्याचं काम चालू आहे, पण काही गावकऱ्यांनी अडवलेलं आहे. आता हे पाचशे मीटर कुठे एक किलोमीटर असे अडवून आणि रस्त्याला थांबवलेलं आहे. ते असं करणं चुकीचंच आहे, परंतु गावचा जो विकास आहे तो रस्त्यावर असतो. आपल्या गावाकडे जाणारा रस्ता, जाणारे येणारे पाहुणे जे असतात ते पाहत असतात का या रस्त्याची परिस्थिती काय आहे आणि किती वाईट आहे. त्याच्यामुळं पाहुणेही आपल्याकडे यायला थोडेसे तर हा रस्ता आता ज्ञानेश्वर लगेच चालू करतो ना, हा लगेच चालू, आता भूमिपूजन झालं की लगेच तो चालू करतो आणि लवकरात लवकर करण्याचा तो प्रयत्न करेल. आपण सर्वांची त्याला साथ पाहिजे. जिथे जिथे त्याला अडचण येतील आपण सर्वांनी त्याच्या पाठीशी उभे राहा. चांगला ठेकेदार आहे, हीच आपल्याकडून सर्वांकडून अपेक्षा.
वर्षभरापूर्वी टेंडर निघालं होतं, त्यानंतर आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपलं भूमिपूजन होतंय अशी लोकांमध्ये चर्चा आहे.
नाही, निवडणूक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाही आहे, त्याला ओव्हर क्वार्टरच दिलेली नव्हती. काम मंजूर आहे पण ओव्हर क्वार्टर हातात आल्याशिवाय तो कुठलाही ठेकेदार काम करणार नाही. मी स्वतः त्या ए सीला फोन केला आणि सांगितलं का ती ओव्हर क्वार्टर लवकरात लवकर त्याला द्या, म्हणजे काम चालू करता येईल. रस्त्याची अवस्था खूप बिकट आहे. त्याच्यानंतर त्यांनी त्याला आता ओव्हर क्वार्टर दिलेला आहे, आजपासून तो काम चालू करणार आहे. चलो.
मागच्या वर्षी सहासष्ट लाखाचं खड्डे दुरुस्तीसाठी तीन रस्त्यांमध्ये त्यामध्ये रस्ता दुरुस्तीसाठी टेंडर निघालं होतं. त्यामध्ये त्या ठेकेदारांनी कोणत्याही प्रकारची दुरुस्ती केली नाही. त्यावर वारंवार प्रसारमाध्यमातून बातम्यासुद्धा प्रसारित झाल्या. त्यानंतर लोकप्रतिनिधीमधून आपण यावर आवाज उठवायला पाहिजे होता असं लोकांमध्ये,
नाही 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 आता ते पैसे जे आहेत या रस्त्यावर त्याला खर्च करू दिले नाही, कारण हे जे नऊ कोटी रुपये मंजूर आहेत ते त्याच्यावर फुकट तेवढे पैसे जातील, त्याच्यामुळे त्याला काय ते मंजू काम करू दिले नाही. त्याच्याकरता ते थांबवलं होतं का ते ओव्हर क्वार्टर त्याच्या ठेकेदाराच्या हातात आली की तो काम चालू करणार आहे, त्याच्यामुळे ते पैसे इथं खर्च करू दिले नाही.
आपण ते टेंडर कशासाठी काढलं होतं?
हे रस्त्याची अवस्था बघून काढलं होतं, पण त्यांच्या त्या नंतर लक्षात आलं की ह्या रस्त्यावर ऑलरेडी पैसे मंजूर आहेत, त्याच्यामुळे ते कॅन्सल केलं.
आता किती वेळ लागणार आहे कमीत कमी या रस्त्यामध्ये आपला अंदाज?
तसा बघायला गेला तो ए ज्ञानेश्वर किती वेळ लागेल या रस्त्याला काम कर पुरा करायला?
चार महिने लागतील.
हा, चार महिने तरी लागणार, कारण खोदून त्याला करायचं ना.
अनेक वर्ष झाली या रस्त्याची दुरावस्था आहे आणि येथील अ, जे प्रवासी आहेत ते बेहाल झालेले आहेत. तर हा रस्ता दर्जेदार व्हावा अशी मागणी आहे त्यांची, तर तुम्ही कशा प्रकारे काम करता?
नक्कीच अ, सगळ्यांच्या मागणीच्या अनुसार लोकांची मागणी जी आहे त्या पद्धतीने रस्ता लोकांना करून मिळेल.
आहे ना,
ज्यांना वाटत असेल का रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होतं आहे, तिथं त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं पण पाहिजे की बाबा या इथेशी निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, त्याच्यावर आम्ही स्वतः लक्ष देऊन काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
किती निधी मंजूर आहे आणि कशा प्रकारे काम होणार आहे?
साधारणतः या रस्त्यासाठी निधी जो नऊ कोटी रुपये आहे, म्हणजे सात कोटी रुपये निधी मंजूर आहे, त्याच्यावरती जी एस टी वगैरे पकडून तो नऊ कोटी रुपयापर्यंत जातोय.
तो जी एस टी वगैरे.
आम्ही चांगल्या प्रकारे काम करून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
ओके.
सोमवारी बोलवलंय त्याला. धन्यवाद देतो की या रस्त्यासाठी आपल्याला अतिशय मोठी आणि भरघोस असा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि लवकरच या ठिकाणी एक चांगला रस्ता आपल्याला दर्जेदार असा या ठिकाणी उपलब्ध झालेला दिसेल, कारण याच्यापुढे हेवी कमर्शियल होत त्या ठिकाणी काम दर्जेदार रोड आहे.
मागे ना, मागे जरा.
मतदारसंघ तिकडे आमदार आणि खासदार तुमचे वेगळे.